जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे gadchiroliहून.
gadchiroli शहरातील कारगिल स्मारक चौक येथे पत्रकार ऊदय धकाते यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न. gadchiroli शहरातील कारगील चौक येथील स्मारक समितीच्या अंतर्गत पत्रकार ऊदय धकाते यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कारगील चौक दुर्गा उत्सव मंडळातील पदाधिकारी, मंडळाचे उपाध्यक्ष गोवर्धन, सचिव प्रकाश भांडेकर, मार्गदर्शक सुनील देशमुख, डॉक्टर नरेश बिर बिडकर, भाऊराव कोडापे, प्रकाश धकाते, रुपेश सलामे, तुषार निकुरे, महादेव कांबळे, रामा हजारे, दिलीप भारसागडे, पुरुषोत्तम शेंडे, निलिमा देशमुख, प्रमिला कुंभारे, मु मुख्याध्यापिका मीरा मडावी, वनिता भांडेकर तथा gadchiroli शहरातील नागरिक, महिला, बाल, विद्यार्थिनी तथा इतर समस्त पदाधिकारी या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.